माझं नाव चंद्रकांत माधवराव बडगुजर, वय सदुसष्ट, मी पेन्शनर आहे, पोलीस खात्यात, राहणार जळगाव जिल्हा. मला मणक्यांचा त्रास होता. हा मला हा त्रास जवळजवळ तीन वर्षापासून होता, पण आता मागच्या महिन्यापासून जास्त त्रास व्हायला लागला.
काकांच्या कमरेच्या मणक्याच्या पाच लेवलला गाद्या बाहेर होत्या, लाईनशीर एक दोन तीन चार पाच अशा गाद्या बाहेर आलेल्या, एवढ्या काळ्या कुट्ट गाद्या झालेल्या, मज्जारज्जू पूर्ण दाबलेला. ते त्यांचा मज्जारज्जू एवढा दाबला गेला होता, एवढा दाबला गेला होता, पूर्ण सप्लाय बंद झाला होता, त्यांचं चालणं बंद होतं. मावशींनी सांगितलं त्यांच्या मिसेसनी, टॉयलेट बाथरूम जाग्यावर चालू झालं होतं. विनायक हॉस्पिटल आहे आपलं महाराष्ट्रातील एकमेव मणका उपचार केंद्र. या ठिकाणी फक्त मणक्यावरती उपचार करतो आणि आपण त्या पेशंटला एका दिवसात एक तासाभरात चालायला लावतो वेदनामुक्त. असं तुम्हाला महाराष्ट्रात देशात कुठं बघायला मिळणार नाही. ज्या डॉक्टरांच्याकडे उपचार करायचे त्या डॉक्टरांची डिग्री ही M B B S, M S, M C H, मणक्यातली super speciality सर्वात मोठी डिग्री असते, जी Dr.Avneesh Gupte सरांची डिग्री आहे. याच्या पुढं देशामध्ये जगामध्ये मणक्यात मोठी डिग्री नाही. आणि उपचार कधी करावेत? पॅरालिसिस होण्या अगोदर, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर, हातापायाची ताकद जाण्या अगोदर. जर याच्यापैकी काही जरी झालं तर त्या पेशंटच्या जगण्यामध्ये अर्थ नाही. त्याच्यामुळं वेळेत उपचार घेणं गरजेचं असतं. आपलं विनायक हॉस्पिटल हे अपवादात्मक असं हॉस्पिटल आहे की आपली टीम विनायकची पेशंटच्या घरी, पेशंटच्या गावी, पेशंटच्या ऑपरेशन नंतर दोन वर्षांनी, चार वर्षांनी, दहा वर्षांनी जसा वेळ मिळेल तसं त्या पेशंटला भेटायला जाणारी एकमेव टीम फक्त विनायक हॉस्पिटलची आहे. या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन फक्त गुप्ते सर स्वतः करतात. कुठल्याही शिकाऊ डॉक्टर किंवा नवीन डॉक्टरच्या हातात केस दिली जात नाही. आमचा आत्ता पण कुठलाही पेशंट आमच्यामुळे कुणाच्या जीवाला धोका किंवा पॅरालिसिस झालेला नाही. सदुसष्ट वर्षांचे काका सकाळी जाताना त्यांना उचलून नेलं ऑपरेशन थिएटरमध्ये, व्हीलचेअरवरती आणलं आणि बाहेर आणल्यानंतर जसा मिलिटरीत भरती झालेला तरुण परेड करतो त्या पद्धतीत काका बाहेर कॉरिडॉरमध्ये चालत होते. त्यांना त्यांच्या नातेवाईकांना एवढा प्रचंड आनंद झाला. काका ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं?
अर्धा तासात चालायला लागलो,
कुणी पकडलं होतं का? मोकळे चालले?
मोकळे चालले, एकदम चांगला.
कसं वाटलं? मला चालून दाखवा तुम्ही.
मी माझा अनुभव सांगतो सांग.
बर.
हा हा आजार एकदम भयंकर आजार आहे पाठीचा. बाकीचा दुसरा आजार राहिला असता तर आपण उठू शकतो, फिरू शकतो, संडासला जाऊ शकतो, समजलं. पण हा आजार असा आहे, जर आपल्याला उठता येत नाही, बसता येत नाही, संडासला जाता येत नाही, खूप त्रास होतो आणि शेवटी असं वाटतं की आपण मेलेलं बरं. मी सांगू इच्छितो की माझी भाची बारा वर्षापूर्वी अशीच वारली पुण्यामध्ये. तिला मणक्यांचा खूप त्रास होता, चालता येत नव्हतं, गरिबीची परिस्थिती पण ती वारली.
तीन वर्ष झाले.
तुम्ही नका त्रास करून घ्या मग.
काका, आता विनायक मध्ये ऑपरेशन करून तुम्हाला कसं वाटलं?
एकदम चांगलं.
मग ऑपरेशन वेळेत करावं का कधी करावं माणसाने,
वेळेवर करा.
हे बऱ्याच लोकांना अजून माहिती नाही, बरोबर ना? विनायक हॉस्पिटल आणि डॉक्टर गुप्ते सरांबद्दल तुमचं मत काय?
एकदम चांगले डॉक्टर, देवासारखे बिलकुल. एकदम चांगले डॉक्टर.
तुमच्या घरच्यांपेक्षा आम्हाला किती आनंद झाला असेल तुम्ही मगाशी चालताना.
नाही, हो.
मला चालून दाखवा. I T चालायचं मगाशी सारखं. सकाळी उचलून नेले काकांना ऑपरेशनला. छान. पुढचं जे जीवन आहे मस्तपैकी जगायचं. धन्यवाद.
सरांचा, तुमचा, सर्व स्टाफचा आभार, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.